राहुल गांधींनी चोरी पकडली, निवडणूक आयोगाने जबाब द्यावा. यशोमती ठाकूर. लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी निवडणुकीमध्ये मतांची चोरी कशा पद्धतीने झाली हे पुराव्यानिशी दाखवून दिलं आहे. त्यामुळे निवडणूक आयोगानं त्याचा जबाब द्यावा, अशी मागणी माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी राहुल गांधी यांच्या पत्रकार परिषदेवर प्रतिक्रिया देताना केली. खासदार राहुल गांधी यांनी मतांची चोरी उघड केल्यानंतर भाजपच्या इकोसिस्टीममध्ये सळो की पळो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. भाजपची सर्व इकोसिस्टम आम्ही मतांची चोरी केली नाही हे सांगण्याच्या कामी लागली आहे. खासदार राहुल गांधी यांच्या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे, पण उत्तर भाजपचे नेते देताना दिसत आहे. मामला कुछ तो गडबड है, चोर की दाढी में तिनका असं हे दिसत आहे. अक्षरशः मतांची चोरी केली आहे ते राहुल गांधी यांनी दाखवून दिलं. निवडणूक आयोगाने भाजपचा मुखवटा बाजूला सारून देशाची लोकशाही बळकट राहावी, लोकांचा विश्वास निवडणूक आयोगावर कायम राहावा यासाठी खासदार गांधी यांनी पुराव्यानिशी मुद्दे उपस्थित केले. त्यात खरं काय ते सांगितलं पाहिजे. निवडणूक आयोगाला भाजपाचा मुखवटा का पाहिजे, कशासाठी पाहिजे, निवडणूक आयोगाने उत्तर दिलं पाहिजे. भाजपच्या लोकांनी फालतूचं बोलणं बंद करावं. लोकशाहीसोबत भाजपने खेळखंडोबा केलेला आहे. लोकसभा निवडणूक, महाराष्ट्र निवडणुकीत, हरियाणा, मध्य प्रदेशच्या निवडणुकीत खेळखंडोबा झाला आहे. त्यामुळं निवडणूक आयोगाला सत्य बोलल्याशिवाय पर्याय राहिला नाही. खासदार गांधी यांनी चोरी पकडली आहे, ही चोरी देशाच्या लोकशाहीला धोका आहे, असं यशोमती ठाकूर यांनी सांगितलं.
पार्लमेंटचे विरोधी पक्षनेता आदरणीय आमचे नेता राहुलजी गांधी यांनी आज वोटची चोरी कशी झालेली आहे हे आपल्याला सगळ्यांना पुरावे सकट या ठिकाणी दाखवलेलं आहे. आता त्यांनी दाखवल्यानंतर भाजपच्या इकोसिस्टममध्ये सळो की पळोसारखी परिस्थिती झालेली आहे आणि सारी त्यांची इकोसिस्टम हे सिद्ध करण्यामध्ये लागलेली आहे की आम्ही चोरी नाही. आणि ज्याचं उत्तर निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे त्याचं उत्तर आता हे भाजपचे नेते देताना दिसत आहेत. खरं मामला तो गडबड है और चोर के दाढ़ी में तिनका तो यहाँ पे दिख रहा है. अक्षरशः तुम्ही चोरी केली आहे वोटरची हे दिसत आहे. कशी बदमाशी केलेली आहे हेही त्या ठिकाणी सन्मान्य राहुल गांधींनी दाखवून दिलेलं आहे. मग आता निवडणूक आयोगाने हा भाजपचा मुखवटा बाजूला सारला पाहिजे आणि ह्या देशाची लोकशाही बळकट राहिली पाहिजे म्हणून लोकांचा विश्वास निवडणूक आयोगावर राहिला पाहिजे म्हणून त्यांनी जे काही सन्मान्य राहुल गांधींनी या ठिकाणी तुम्हाला पुरावेनिशी सांगितलेलं आहे ते तुम्ही खरं काय आहे हे सांगा ना. तुम्हाला भाजपचा मुखवटा का पाहिजे आहे? कशासाठी भाजप त्या ठिकाणी पाहिजे? निवडणूक आयोगाने याचं उत्तर द्यावं. आणि भाजपच्या नेत्यांनी हे जे बोलणं आहे ना, चिप आणि हा डिस्क खराब झालेली आहे, हे बोलणं बंद करावं. लोकशाहीसोबत तुम्ही खेळ खंडोबा केलेला आहे.
तुम्ही पार्लमेंटच्या इलेक्शनमध्ये पण केलं, तुम्ही हरियाणाच्या इलेक्शनमध्ये पण केलं, तुम्ही मध्य प्रदेशच्या इलेक्शनमध्ये पण केलं आणि तुम्ही महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये पण खेळखंडोबा केलेला आहे. हा खेळखंडोबा काय आहे हे आता एक्सपोज झालेला आहे आणि तुमच्याकडे सत्य बोलण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. सच बोलो निवडणूक आयोग, सच बोलो. राहुल जी ने चोरी पकड़ ली है, ये वास्तविकता है और ये चोरी इस देश के लोकशाही को खतरा है इस चोरी का. आणि आपल्याला या सगळ्या गोष्टी खरं व्यवस्थितरित्या लोकांपर्यंत आल्या पाहिजे, याची जबाबदारी त्या निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.